Welcome in MPSC Exam Goal. Exam संदर्भातील यापुढील व्हिडिओ आणि व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी MPSC Exam Goal channel subscribe करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. विषय आहे अर्थशास्त्र आणि टॉपिक आहे पहिला राष्ट्रीय उत्पन्न समिती. यामधील प्रश्न पहिला, राष्ट्रीय उत्पन्न समितीची स्थापना केव्हा झाली? आणि अचूक उत्तर आहे स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये 1932 साली राष्ट्रीय उत्पन्न समितीची स्थापना झाली. प्रश्न 2, स्वातंत्र्यपूर्व काळात 1932 साली राष्ट्रीय उत्पन्न समितीची स्थापना केव्हा झाली? त्यावेळी राष्ट्रीय उत्पन्न समितीचे अध्यक्ष कोण होते? स्वातंत्र्यपूर्व काळात 1932 साली राष्ट्रीय उत्पन्न समितीची स्थापना झाली, त्यावेळेस राष्ट्रीय उत्पन्न समितीचे अध्यक्ष VKRV राव हे होते. नेक्स्ट, जागतिक महामंदीनंतर कुठे राष्ट्रीय पद्धतीने राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याचा प्रथम प्रयत्न झाला? आणि अचूक उत्तर आहे अमेरिका. नेक्स्ट, इतिहास तज्ज्ञांच्या मते इसवी सन 1 ते 1000 पर्यंत कोणती अर्थव्यवस्था ही जगातील सर्वात मोठी अर्थव्यवस्था होती? आणि अचूक उत्तर आहे भारत. नेक्स्ट, मध्ययुगीन कालखंडात भारताचा जगाच्या GDPमध्ये किती वाटा होता? आणि अचूक उत्तर आहे 27.3%. मध्ययुगीन कालखंडात भारताचा जगाच्या GDPमध्ये 27.3% इतका वाटा होता. नेक्स्ट, 1913मध्ये ब्रिटिश राजवटीमध्ये भारताचा जगाच्या GDPमध्ये किती वाटा होता? आणि अचूक उत्तर आहे 7.6%. नेक्स्ट, भारतीय राष्ट्रीय उत्पन्नाचा अंदाज सर्वप्रथम कोणी व कधी केला? आणि अचूक उत्तर आहे दादाभाई नौरोजी यांनी 1868मध्ये भारतीय राष्ट्रीय उत्पन्नाचा अंदाज सर्वप्रथम केला. नेक्स्ट, दादाभाई नौरोजी यांनी आपल्या Poverty and Un-British Rule in India या पुस्तकात भारताचे उत्पन्न किती दाखवलेले आहे? आणि अचूक उत्तर आहे 340 कोटी. दरडोई उत्पन्न 20 रुपये इतके दाखवलेले आहे. नेक्स्ट, लॉर्ड कर्झनने 1900मध्ये भारताचा राष्ट्रीय उत्पन्नाचा अंदाज करून ते किती होते हे सांगितले. आणि अचूक उत्तर आहे 665 कोटी. लॉर्ड कर्झनने 1900मध्ये भारताचा राष्ट्रीय उत्पन्नाचा अंदाज करून ते 665 कोटी इतके आहे असे सांगितले. नेक्स्ट, स्वातंत्र्यपूर्व काळात राष्ट्रीय उत्पन्न समितीची स्थापना केव्हा झाली? आणि अचूक उत्तर आहे 1932. नेक्स्ट, मागील वर्षातील प्रश्नपत्रिका संच PDF स्वरूपात उपलब्ध आहे. त्या संदर्भातली सर्व माहिती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. नेक्स्ट, स्वातंत्र्यपूर्व काळात स्थापन झालेल्या राष्ट्रीय उत्पन्न समितीचे अध्यक्ष कोण होते? आणि अचूक उत्तर आहे VKRV राव. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये स्थापन झालेल्या राष्ट्रीय उत्पन्न समितीचे अध्यक्ष VKRV राव हे होते. नेक्स्ट, स्वातंत्र्योत्तर काळात स्थापन झालेल्या राष्ट्रीय उत्पन्न समितीचे अध्यक्ष कोण होते? आणि अचूक उत्तर आहे PC Mahalanobis.
स्वातंत्र्योत्तर काळात स्थापन झालेल्या राष्ट्रीय उत्पन्न समितीचे अध्यक्ष PC Mahalanobis हे होते. नेक्स्ट, स्वातंत्र्योत्तर काळात राष्ट्रीय उत्पन्न समितीची स्थापना केव्हा झाली? आणि अचूक उत्तर आहे 1949. नेक्स्ट, स्वातंत्र्योत्तर काळात 1949 साली स्थापन झालेल्या राष्ट्रीय उत्पन्न समितीचे मार्गदर्शक कोण होते? आणि अचूक उत्तर आहे प्रो सायमन कुझनेट आणि GRD stone. Next, स्वातंत्र्योत्तर काळात 1949 साली स्थापन झालेल्या राष्ट्रीय उत्पन्न समितीचे सदस्य कोण होते? आणि अचूक उत्तर आहे CD Deshmukh. Next, राष्ट्रीय उत्पन्नाची आकडेवारी प्रसिद्ध करण्याचे कार्य कोणत्या संघटनेद्वारे केले जाते? आणि अचूक उत्तर आहे केंद्रीय सांख्यिकी कार्यालय म्हणजे CSO. राष्ट्रीय उत्पन्नाची आकडेवारी प्रसिद्ध करण्याचे कार्य केंद्रीय सांख्यिकी कार्यालय या संघटनेद्वारे केले जाते. नेक्स्ट, CSOचा फुल फॉर्म काय आहे? आणि अचूक उत्तर आहे सेंट्रल स्टॅटिस्टिक ऑफिस हा CSOचा फुल फॉर्म आहे. नेक्स्ट, सेंट्रल स्टॅटिस्टिक्स ऑफिस CSOची स्थापना केव्हा झाली? आणि अचूक उत्तर आहे 1951 1952. नेक्स्ट, सेंट्रल स्टॅटिस्टिक ऑफिसचे कार्यालय कोठे आहे? आणि अचूक उत्तर आहे कोलकाता. नेक्स्ट, CSOतर्फे भारतीय अर्थव्यवस्थेचे किती भागामध्ये विभाजन केलेले आहे? आणि अचूक उत्तर आहे 15 भागात. CSOतर्फे भारतीय अर्थव्यवस्थेचे 15 भागामध्ये विभाजन केलेले आहे. नेक्स्ट, CSOतर्फे भारतीय अर्थव्यवस्थेचे 15 भागात विभाजन करून पुढे कोणते कार्य केले जाते? आणि अचूक उत्तर आहे राष्ट्रीय उत्पन्नाची आकडेवारी गोळा करून ती प्रसिद्ध करण्याचे कार्य CSOतर्फे केले जाते. नेक्स्ट, राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यासाठी अर्थव्यवस्थेचे केलेले 15 भाग कोणते? आणि अचूक उत्तर आहे 1 कृषी, 2 वन, 3 मासेमारी, 4 खाण, 5 विनिर्माण, 6 बांधकाम, 7 वीज गॅस व पाणीपुरवठा, 8 परिवहन आणि संचार, 9 व्यापार, हॉटेल आणि रेस्टॉरंट, 10 बँक आणि विमा, नंतर वास्तविक संपत्ती, त्यानंतर सार्वजनिक प्रशासन सुरक्षा, नंतर अन्य सेवा आणि विदेश क्षेत्र इत्यादी 15 भाग राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यासाठी अर्थव्यवस्थेचे जे 15 भाग केलेले आहेत ते आत्ता आपण पाहिलेत. नेक्स्ट, कोणत्या सेवांचा समावेश राष्ट्रीय उत्पन्नामध्ये केला जातो? आणि अचूक उत्तर आहे ज्या सेवांना मोबदला दिलेला असतो अशा सेवांचा समावेश राष्ट्रीय उत्पन्नामध्ये केला जातो. स्वतःसाठी केलेले काम, घरकाम, दयाभावनेतून केलेले काम या सेवांचा किंवा यांचा समावेश राष्ट्रीय उत्पन्नामध्ये केला जात नाही. नेक्स्ट, भांडवल अबाधित राहावे यासाठी उत्पादक जी तरतूद करतात याला काय म्हणतात? आणि अचूक उत्तर आहे घसारा. नेक्स्ट, व्यक्तिगत घटकांचा अभ्यास कोणत्या अर्थव्यवस्थेत केला जातो?
आणि अचूक उत्तर आहे सूक्ष्म अर्थशास्त्रात. व्यक्तिगत घटकांचा अभ्यास हा सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये केला जातो. नेक्स्ट, चालू किमतीनुसार येणारे उत्पन्न कोणते उत्पन्न म्हणून ओळखले जाते? आणि अचूक उत्तर आहे चलनी किंवा राष्ट्रीय उत्पन्न. चालू किमतीनुसार येणारे उत्पन्न हे चलनी किंवा राष्ट्रीय उत्पन्न म्हणून ओळखले जाते. नेक्स्ट, स्थिर किमतीनुसार येणारे उत्पन्न कोणते उत्पन्न म्हणून ओळखले जाते? आणि अचूक उत्तर आहे वास्तव उत्पन्न. स्थिर किमतीनुसार येणारे उत्पन्न हे वास्तव उत्पन्न म्हणून ओळखले जाते. नेक्स्ट, राष्ट्रीय उत्पन्नाची निर्मिती कोणत्या तीन क्षेत्रामध्ये होते? आणि अचूक उत्तर आहे प्राथमिक क्षेत्र, द्वितीय क्षेत्र आणि तृतीय क्षेत्र यामध्ये राष्ट्रीय उत्पन्नाची निर्मिती होते. यामध्ये प्राथमिक क्षेत्रात कच्चा माल स्वरूपाच्या गोष्टी प्राथमिक क्षेत्रामध्ये तयार होत असतात. द्वितीय क्षेत्रात प्राथमिक क्षेत्रात कच्च्या मालाच्या स्वरूपात जे उत्पन्न प्राप्त होते त्याचे रूपांतर पक्क्या मालात द्वितीय क्षेत्रामध्ये होते. तर तृतीय क्षेत्रामध्ये सेवा क्षेत्र यांचा समावेश होतो. नेक्स्ट, भारतात राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याचा पहिला प्रयत्न कोणी केला आणि केव्हा केला? आणि अचूक उत्तर आहे पितामह दादाभाई नौरोजी यांनी 1867-68मध्ये भारतीय राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याचा पहिला प्रयत्न केला. नेक्स्ट, ड्रेन थिअरी अर्थात आर्थिक निस्सारणाचा सिद्धांत कोणी मांडला? आणि अचूक उत्तर आहे दादाभाई नौरोजी. नेक्स्ट, दादाभाई नौरोजी यांनी भारतीय अर्थव्यवस्थेचे कोणत्या दोन क्षेत्रामध्ये विभाजन केलेले होते? आणि अचूक उत्तर आहे कृषी क्षेत्र आणि गैर कृषी क्षेत्र. नेक्स्ट, सर्वप्रथम वैज्ञानिक पद्धतीने राष्ट्रीय उत्पन्नाची गणना व राष्ट्रीय उत्पन्न लेखा प्रणालीचे संशोधन व प्रसारण कोणी आणि केव्हा केले? आणि अचूक उत्तर आहे VKRV राव यांनी 1931-32मध्ये सर्वप्रथम वैज्ञानिक पद्धतीने राष्ट्रीय उत्पन्नाची गणना व राष्ट्रीय उत्पन्न लेखा प्रणालीचे संशोधन आणि प्रसारण केले. नेक्स्ट, राष्ट्रीय लेखा प्रणालीचे जनक कोणाला म्हणतात? आणि अचूक उत्तर आहे VKRV राव यांना राष्ट्रीय लेखा प्रणालीचे जनक असं म्हणतात. नेक्स्ट, भारताचे राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याची जबाबदारी कोणाकडे असते? आणि अचूक उत्तर आहे CSO. भारताचे राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याची जबाबदारी CSOकडे असते. CSO म्हणजेच केंद्रीय सांख्यिकीय कार्यालय. नेक्स्ट, CSOला राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या कार्यात कोणती संस्था मदत करते? आणि अचूक उत्तर आहे NSSO. CSOला राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या कार्यामध्ये NSSO ही संस्था मदत करते. NSSOचा लॉंग फॉर्म आहे नॅशनल सॅम्पल सर्वे ऑर्गनायझेशन म्हणजेच राष्ट्रीय नमुना सर्वेक्षण संस्था. नेक्स्ट, NSSOची स्थापना केव्हा झाली? आणि अचूक उत्तर आहे 1951मध्ये NSSOची स्थापना झाली आणि तिची पुनर्रचना 1970मध्ये करण्यात आली. नेक्स्ट, देशातील सांख्यिकीय व्यवस्थेतील कमतरता दूर करून ती व्यवस्थित करण्यासाठी कोणत्या आयोगाची स्थापना करण्यात आली? आणि अचूक उत्तर आहे NSC.
देशातील सांख्यिकीय व्यवस्थेतील कमतरता दूर करून ती व्यवस्थित करण्यासाठी NSC या आयोगाची स्थापना करण्यात आली. NSCचा लॉंग फॉर्म आहे national statistical commission. Next, NSCची स्थापना केव्हा झाली? आणि अचूक उत्तर आहे 1 जून 2005 रोजी NSCची स्थापना झाली व 12 जुलै 2006 रोजी प्रत्यक्ष कार्य NSCचे सुरू झाले. नेक्स्ट, NSCचे सचिवालय कोठे आहे? आणि अचूक उत्तर आहे दिल्ली. नेक्स्ट, NSCचे पहिले अध्यक्ष कोण होते? आणि अचूक उत्तर आहे सुरेश तेंडुलकर. NSCचे पहिले अध्यक्ष सुरेश तेंडुलकर हे होते. नेक्स्ट, पहिल्यांदा घटना निर्मितीची संकल्पना कोणी मांडली? आणि अचूक उत्तर आहे भारतीय साम्यवादी चळवळीचे प्रणेते व लोकशाहीवादाचे समर्थक मानवेंद्रनाथ रॉय यांनी 1934मध्ये पहिल्यांदा घटना निर्मितीची संकल्पना मांडली. नेक्स्ट, भारतीय राज्यघटनेचे निर्माते कोणाला मानले जाते? आणि अचूक उत्तर आहे डॉक्टर भीमराव आंबेडकर. नेक्स्ट, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. तसेच पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी तुम्ही फेसबुक पेज, टेलिग्राम, इंस्टाग्राम या सोशल मीडियावरही MPSC exam गोलसोबत कनेक्ट राहू शकता. सोशल मीडियाच्या सर्व लिंक्स या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. So please check description box. Thank you for watching this video.